दिलं निवेदन आता. निवेदन दिलं का आमदारांना? तर एक आठवड्यात ते पाहणी करताय, नसेल तर मग बोलले हा मंडप ठेवून द्या आम्हाला उपोषण असेल. हां, या या तुम्ही, हे महत्वाचं आहे. या पुढे तिकडे.
थांबा, थोडंसं मागं आलं तर
छत्रपती शिवाजी महाराज के जय! शिवाजी जय! शिवाजी.
त्यावेळेला शिवाजी महाराज घोड्यावर बसून उंचावर चालत असताना जिजामातेने विचारलं, बाळ शिवाजी, तू कुठे जात आहे? आई, मी दागिन्यासाठी जात नाही, पैशासाठी जात नाही, मी फक्त माझ्या मराठी भाषा बोलणाऱ्यांच्यासाठी जात आहे.
अरे आपल्या समाजाला आरक्षण भेटलं आहे कुठं? मिरवणूक नको, विजय मिरवणूक आहे.
बाईट वगैरे, बाईट वगैरे घ्यायची ना, बाईट देत असेल
हो. सर,
घ्यायची
पुढे बोलू त्यांना.
हां, बाईट
पुढे इकडे आलं तर बाहेर आलं तर बरं.
तुम्ही जरा पुढे या ना इथे दोघाही.
एक लेडीज ऑलरेडी
इथपर्यंत चालू मी पुढे.
लागत आहे का?
नाही, तुम्ही आमची कंबर दुखायला लागली ना.
खूप लांब आहे.
नाही, महिलांनी या मागे, महिलांनी मागे या.
थोडं पाठीमागे
घेतलाय
देशमुख साहेब.
थोडं पाठीमागे.
थांबा, यांना यायचं अजून वरती, थांबा.
ओ सोमनाथजी या.
हे थोडं पाठी नाही आपण थोडं
हा, मागे या वाटलं तुम्ही.
बस, थोडं मागे, बस बस बस, सगळे सगळे भेटतात. ठीक आहे, ओके.
खाली.
घालून जमेल का रे?
एक धारायला
हे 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 पण द्या ना.
थांबा, हे बघ, हे हे
सर, भिसेगाव भुयारी मार्गाच्या उपोषणाकरता प्रश्नाकरता उपोषण सुरू होतं. आपण काय आश्वासन दिलेले आहे आणि काय या प्रश्न मार्गी लागला?
कालपासून प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून या ठिकाणी भिसेगावचे ग्रामस्थ आणि युवा सामाजिक कार्यकर्ते अमोघ कुलकर्णी हे कर्जत ते भिसेगाव ह्या भुयारी मार्गाच्या साठी आपण या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. या संदर्भात आज मी त्यांना भेट दिली आणि त्या उपोषण सगळ्यांशी, अमोघ कुलकर्णी आणि संपूर्ण ग्रामस्थांशी या ठिकाणी मी चर्चा केली. कर्जत ते भुयारी मार्ग या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब 7 जानेवारीला कर्जतला आलेले होते. त्यावेळेस त्यांच्याशी या निधीसंदर्भात मी चर्चा केलेली होती आणि साहेबांना सांगितलेलं होतं की हा निधी तात्काळ मंजूर करून द्या, हा भुयारी मार्ग होणं फार आवश्यक आहे. आणि त्या संदर्भात त्यांनीसुद्धा तात्काळ सांगितलं की आपण लवकरात लवकर हा निधी मंजूर करून देऊ. तसं आज या ठिकाणी भिसेगावच्या ग्रामस्थांना मी आणि अमोघ कुलकर्णी यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे की 15 दिवसात हा निधी आपण मंजूर करून घेऊ आणि लवकरात लवकर भुयारी मार्ग याचं काम करून हा मार्ग भिसेगाव ते कर्जत या सगळ्या ग्रामस्थांसाठी खुला करून दिला जाईल.
कधीपर्यंत हा भुयारी मार्ग कर्जतकरांसाठी खुला होईल?
आता MMRDकडनं त्याचं टेंडरची प्रोसेस झाल्यानंतर मग ते काम सुरू होईल. काम जरी जेवढा वेळ लागेल, साधारण वर्षभर लागेल, पण तोपर्यंत बाकी ज्या आहेत प्रोसेस ते करून घेऊ आणि त्या कामाला आपण युद्ध पातळीवर ते काम सुरू होऊन जाईल. एकदा निधी मंजूर झाला का तर काम होऊन जाईल, पण निधी मंजूर होणं हीच मोठी आवश्यकता आहे आणि तो लवकरात लवकर निधी मंजूर करून दिला जाईल.
सर, उपोषण कालपासून सुरू केलं होतं, भरपूर वर्षापासून मागणी होती, इतका वेळ का लागलेला?
नाही, खरं तर आपण पाहताय की आतापर्यंत कर्जत ते भिसेगाव या भुयारी मार्गासाठी अनेक आंदोलने, उपोषणे रेल्वेच्या माध्यमातून त्यावेळेस शिवसैनिक असताना अनंत काका जोशी यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा त्यावेळेस आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि भिसेगावच्या ग्रामस्थांची वेळोवेळी ही महत्त्वाची मागणी या ठिकाणी होती. परंतु आता या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आणि राज्यामध्ये शिवसेना प्रणित महायुतीचं सरकार आल्यानंतर आपण ज्या पद्धतीने कर्जत मतदारसंघाच्या विकासाला चालना देत असताना हा भुयारी मार्गसुद्धा झाला पाहिजे या संदर्भात आपण त्याही वेळेस आपण तात्काळ आपण मंजुरी घेतलेली होती, परंतु निधी अभावी हे काम थांबलेलं होतं आणि तो निधी आता आपण तात्काळ त्या ठिकाणी मंजूर करून देत आहोत आणि हा मार्ग लवकरात लवकर पूर्ण होईल या गोष्टीचा मला मनस्वी आनंद आहे.
धन्यवाद.
त्यांची बाईट घेऊन बसूनच बोलू ना.
तुम्ही बोलतोय
बस बस, उभे राहून काय त्रास नाही ना?
या वरती या बाळाशी.
त्यांच्याकडे जवळ. अमोलजी, आपण उपोषण सुरू केलं होतं, आमदार साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलेले आहे, काय चर्चा झालेली आहे?
आज जो 30-35 वर्षाचा जो आमचा लढा होता, महत्त्वाचा म्हणजे जो भुयारी मार्ग होण्याचा, त्यामध्ये 2 वर्षापूर्वी निधी आलाय असं आम्हाला सांगण्यात आलं होतं. आम्ही ते पत्र म्हणजे जे वृत्तपत्रामध्ये माहिती आली त्यामुळे आम्हाला वाटलं का आता आमचा भुयारी मार्ग होईल. पण मध्यंतरी आता ज्या सभेमध्ये समजलं का आबा निधी नाही आहे, तर कुठेतरी आम्हाला भुयारी मार्ग होईल का नाही ही थोडं संभ्रम पडला होता. आणि आता पुढे जी नगर परिषदचा कार्यकारभार संपणार होता, त्याचबरोबर लोकसभेची आचारसंहिता देखील लागणार होती, त्यामुळे कुठेतरी या आधी जर का हा निधी मंजूर झाला, जसा आमदार साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांकडे ती विनंती केली का लवकर हा मार्ग होण्यासाठी आपण मान्यता द्या निधीची, तर त्यामुळे आम्ही कुठेतरी हे आज जे उपोषण प्रजासत्ताक दिनी छेडलं होतं, तर त्याची दखल आज आमदार साहेबांनी घेऊन 15 दिवसात तो निधी मंजूर करून त्याच्या कामाला सुरुवात करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर ज्या आपल्या काही मागण्या होत्या, ज्या चार फाटा बिकानेर रस्त्याचं जे अर्धवट काम आहे, त्याचबरोबर जे आमचं साई गजानन नगर गटाराचं काम आहे, तर ते ज्या काम आहेत त्या कामामध्ये देखील त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे का सीओबरोबर चर्चा करून ते तात्काळ करून त्यांच्याकडून ते घेतील असं त्यांनी आपल्याला आश्वासन करून दिलेलं आहे. तर साहेबांनी जे आपल्याला आश्वासन दिलं आहे त्यामुळे आपण आज आपलं उपोषण तात्पुरतं म्हणजे स्थगित केलेलं आहे.
आपण आपल्याला आश्वासन दिलेलं आहे, दिलेल्या वेळेत मागण्या पूर्ण होतील असं तुम्हाला वाटतंय का, किंवा यापुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
जर त्यांनी आता आश्वासन दिलंय, आपण वाट बघू. आपण त्यांनी सांगितलंय, त्यांची पण इच्छा आहे का तो मार्ग व्हावा, ते स्वतः प्रयत्न करत आहेत का हा मार्ग झाला पाहिजे. भिसेगावांच्या ज्या काय अडचणी आहेत ते त्यांना आमच्या सर्व लोकांनी सांगितलेले आहेत, त्यानुसार त्यांनाच माहिती आहे का खरं कारण काय आहे. आता ते ज्या प्रकारे त्यांनी आता जे आश्वासन दिलं आहे ते पाळतील ही आम्हाला अपेक्षा आहे. जर का याच्या पुढे जर का आता ज्या पद्धतीने पुढच्या ज्या काय प्रोसेस होतील त्यानुसार आम्ही आमच्या गावातल्यांशी चर्चा करून जो काय पुढचा निर्णय घ्यायचा आहे तो आम्ही घेऊ.
लेटर शोधता इच्छा तर घ्या.